नमस्कार भारत, आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका. आम्ही असतो बातम्यांच्या पुढे, बातम्यांच्या मागे. बातम्या लपवत नाही, दाखवितो. तर बघूया आजची विशेष बातमी.
बच्चू कडूंनी लाचारी स्वीकारली असती तर कोणत्याही पक्षाचा पाठिंबा घेऊन आमदार होता आलं असतं, पण मी शेतकऱ्यांसाठी बोलेल, अजून पडलो तरी त्याची पर्वा नाही. माजी आमदार बच्चू कडू. Palaskhed येथे 3 दिवसीय शिवजयंती महोत्सव संपन्न. छत्रपती शिवाजी महाराजांनी या देशातील वतनदारी बंद केली व शेतकऱ्यांच्या देठालाही हात लावला तर कापले जाल असं म्हणणारा राजा आता कोणत्याच पक्षात दिसत नाही. 50% नफा धरून आम्ही शेतमालाला भाव देऊ असं भाजपनं म्हटलं होतं व काँग्रेसने स्वामीनाथन आयोग लागू करू असं म्हटलं होतं. मात्र काँग्रेसने सुद्धा ते लागू केलं नाही. पार्टी कोणतीही असली तरी ते शेतकऱ्यांच्या हितासाठी राहत नाही हे 75 वर्षात पाहिलं. मी हे शेतकरी म्हणून बोलत आहे, राग आला तरी चालेल. बच्चू कडू याची पर्वा करीत नाही. ही लाचारी जर करता आली असती तर कोणाचा पाठिंबा घेऊन आमदार होता आलं असतं, पण ती लाचारी आमच्यात नाही, असे वक्तव्य अमरावती जिल्ह्यातील Palaskhed येथे जय शिवाजी क्रीडा मंडळ यांनी आयोजित केलेल्या शिवजयंती महोत्सवाच्या निमित्ताने आयोजित कार्यक्रमात माजी आमदार बच्चू कडू यांनी केले. यावेळी बच्चू कडू यांची गावातून बैलबंडीमध्ये वाजत गाजत मिरवणूक सुद्धा काढण्यात आली. यावेळी जिल्हा बँकेचे उपाध्यक्ष अभिजित ढेपे, शिवसेनेचे प्रकाश मारोटकर, प्रशांत भेंडे, अर्जुन महानर, सरिताताई देशमुख, वर्षाताई देशमुख, सरपंच लताताई महल्ले, उपसरपंच जयाताई चवाडे, माजी सरपंच आरतीताई पारधी, पुरुषोत्तम पारधी, छोटू देशमुख, अमोल अडसड, रुपरावजी शलोकार, सचिन टेवरे, सागर घटारे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. WH news bureau report, Palaskhed, Chandur railway.
अंगावर यायला तयार असतात. तेव्हा वरिष्ठ लोक असे म्हणतात, ज्येष्ठ लोक, हा धाडस करू नका, हे धाडस केलं तर दिसणार नाही तुम्ही. असला नसलं स्वराज्य चाललं जाईल, छत्रपती जाऊ नये. या लहान शिवा 14 वर्षाचा असताना सुद्धा पहिला किल्ला ताब्यात घेत असताना मित्र लक्षात घ्या का धाडस, प्रामाणिकपणा, सामान्य माणसासाठी मरण्याची तयारी असणारी ही खऱ्या अर्थानं विचाराची शक्ती जिजाऊन ज्या ताकदीनं पेरली होती ती खऱ्या अर्थानं कामी आली. आणि पहिल्यांदा 7 लोक किल्ला हाती घेत 30 ते 40 वर्षात 350 किल्ले आता ताब्यात घेतले.
ही लहान गोष्ट नाही आहे. लढाई फक्त मोगलांसोबत नव्हती, वतनदारासोबत होती. हे तर दिसणारी लढाई आहे, लेकिन छुपा युद्ध जो था वो वतनदार थे. वतनदार कोण होता? पाटील म्हणजे काही एका जातीचा नव्हता, देशमुख म्हणजे एका जातीचा नव्हता, ती पदवी होती. इथे जेवढे देशमुख बसले असेल, पाटील असेल, तर पदवी आहे, आडनाव नाही आहे, हे पदवी आहे. आणि त्यावेळेस आम्ही पाहतोय वतनदारी कशी अवस्था होती, जशी आता अवस्था आहे ना, 7,000 के भाव की सिफारिश और 5,000 के भाव में उठाना है सोयाबीन को खरीदने करना है, तशीच अवस्था होती. छत्रपतीच्या काळामध्ये वतनदार होते, पाटील होते, देशमुख होते, देसाई होते, कुलकर्णी होते, देशपांडे होते. यांच्याकडे ह्या सगळ्या आम्ही पाहतोय वतनदार होते. वतनदारी काय करायची माहित आहे? वतनदार म्हणजे काय होतं? जेवढं पिकात शेतात पिकवान ते पहिले वतनदाराच्या घरी घेऊन जायचं. आणि वतनदार तीन हिस्से काढायचे. एक हिस्सा राजाचा, ज्याचा किल्ला असन, ज्याच्या ज्या दरवा एरिया असन, त्या शेतकऱ्यातले तीन हिस्सापैकी दोन हिस्से जायचे. पहिला हिस्सा राजाला जायचा, दुसरा हिस्सा वतनदाराला जायचा आणि तिसऱ्या हिस्स्यातून बदमाशकी वाचीन अर्धा हिस्सा शेतकऱ्याच्या हाती भेटायचा. सगळ्यात अलौकिक आणि सगळ्यात महत्वाचा निर्णय छत्रपती शिवरायाच्या काळात जर कोणता घेतला असेल तर ही वतनदारी बंद केली छत्रपती शिवरायानं. का शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला हात लावा तर कापले जाण असा छाती ठोक म्हणणारा राजा अजूनही आम्हाला सापडत नाही कोणत्याच पार्टी सापडत. कोई पार्टी नहीं है जिसमें ऐसा राजा मिलेगा. 50% नफा धरून भाव देऊ असं भाजपनं 2014 मध्ये म्हटलं आणि काँग्रेसनं 2006 मध्ये स्वामीनाथन आयोगाची, 2004 मध्ये स्वामीनाथन आयोग स्थापित केला आणि 2006 मध्ये स्वामीनाथननं सगळा अभ्यास करून शिफारस केलं. किमान 300-400 पानाचा स्वामीनाथन आयोग काँग्रेसच्या राजवटीत दिला. काँग्रेसनं उघडून नाही पाहिलं. पार्टी कोई भी रहो लेकिन किसान के हित की नहीं होती, हे 75 वर्षात आम्ही पाहिलं. कोणी असो, हे कुठल्या पक्षावर बोलत नाही, शेतकरी म्हणून राग आला तरी बेहत्तर, अजून दोनदा पडले तरी बेहत्तर. बच्चू कडू त्याची पर्वा करणं करत नाही. आमचे अभिजितराव म्हटले नेहमी का आता बँकेचं सरळ होईपर्यंत काही बोलू नका.
म्हटलं ही लाचारी जर करता आली असती तर मला कोणाचा पाठिंबा घेऊन आमदार होता आलं असतं ना, होता आलं असतं. पण ती लाचारी आमच्या नसानसात नाहीये. मित्र लक्षात घ्या का ही जी वतनदारी होती ही वतनदारी खऱ्या अर्थानं खतम केली आणि वतनदारी खतम केली म्हणून नात्या मोत्यातली माणसं छत्रपतीच्या विरोधात.
मित्रांनो, ही होती आजची विशेष बातमी. पुन्हा घेऊन येणार एक खास बातमी. तोपर्यंत बघत रहा WH news. Like करा, सबस्क्राईब करा आणि विविध बातम्या बघण्यासाठी www.whnews.in ला भेट द्या आणि जाहिराती देऊन चॅनलचे हात मजबूत करा. धन्यवाद, नमस्कार.